नमस्कार रमेश सर. आज आम्ही तुमचा NAVARDEV B S C agriculture हा ट्रेलर आम्ही तो पाहिला.
नमस्कार.
त्या ट्रेलरमध्ये एक तुमची छोटीशी एक भूमिका बघितली, त्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
आ
फॅमिली असं वाटतं की एक बाउंडिंग असं काय
आ, नमस्कार. NAVARDEV B S C AGRI हा रामचंद्र खाटमोडे दिग्दर्शित आणि विनोद वनवे रामचंद्र लिखित सिनेमा सव्वीस जानेवारीला तुमच्यासमोर येतोय. एक शेतकरी मुलगा बी एस सी ॲग्री झालेला जेव्हा शेती करायची ठरवतो आणि त्याला येणाऱ्या अडचणी आणि लग्नाच्या बाजारात जेव्हा उभा राहतो तेव्हा त्याला फक्त तो शेतकरी आहे म्हणून त्याला मुलगी कोणी देत नाही, हा असा विषय असलेला हा सिनेमा. या चित्रपटाचा जो नायक आहे क्षितिज दाते, त्याच्या मोठ्या भावाची भूमिका मी करतो. जसं तुम्ही ट्रेलरमध्ये बघितलं की त्याच्याकडे फोटोही नसतो, त्याला म्हणतो रे बाळा अरे आपल्याला लग्न करायचे रे, बालविवाह नाही, असा ह्युमरनी थोडा जाणारा अतिशय गंभीर विषय पण हलक्या फुलक्या पद्धतीने मांडला. याचबरोबर तुम्ही बघू शकता की मकरंद अनासपुरे, गार्गी फुले, त्याच्यानंतर बाकीचे बाकी इतर लोकही माझ्याबरोबर याच्यामध्ये आहेत आणि एक कमालीचं फॅमिली बॉन्डिंग असं दाखवलं की जो मुलगा ठरवतो की मी बी एस सी ॲग्री झालो, मी सरकारी नोकरी करणार नाही, मी शेती करणार, त्याच्या मागे संपूर्ण फॅमिली, संपूर्ण परिवार हा भक्कमपणे उभा राहतो. त्यात मी मोठा भाऊ म्हणून माझी बायको, माझी आई, माझे वडील असे आम्ही सगळेजण एकत्रित याच्या मागे उभं राहतो. असा हा सिनेमा आहे आणि तो तर प्रत्येकाने मराठी सिनेमा हा आपलं कर्तव्य म्हणून बघा. धन्यवाद.
ह्या सीनमध्ये ह्या नवरदेव ट्रेलर पाहताना एक गाणं आहे लाल मातीचं, त्याच्यामध्ये ते गाणं एवढं फिलिंग आहे की त्या गाण्यामध्ये तुमचा चेहरा असं वाटतं की तुम्हाला खरोखर तुम्हाला जाणीव वाटतं असं चेहरा.
हा
तर त्यावर तुम्ही काय सांगाल?
खरंच चांगला प्रश्न विचारलात की लाल चिखल, लाल माती, लाल चिखल, त्याचं ते गाण्याचे जे वर्डिंग आहेत ते इतके, एक तर मुळात त्याचे शब्दच इतके जड आहेत ना, तर ते खूप विचार करायला पडतात. तुम्हाला सांगतो, ज्यावेळेला हा शूट होत होता ना तेव्हा तो त्या टोमॅटोमध्ये नाचत असतो, त्या टोमॅटोचा लाल चिखल होतो. मागे मी म्हणजे माझे वडील आम्ही उभे होतो, पाऊस पडतोय, पण त्या पावसाचं पाणी पडत होतो, पण त्या पावसाच्या पडणाऱ्या पाण्यात पण आमच्या डोळ्यातून खरे पाण्याचे अश्रू येत होते. इतका तो इमोशनल सीन होता की शेतकऱ्याच्या मालाला ज्यावेळेला भाव मिळत नाही त्याच्यानंतर त्याची काय अवस्था होऊ शकते, तर तुम्ही त्या रॅपमध्ये बघितलं.
तर आता हे येता येता आपल्या प्रेक्षकांना काय सांगता?
मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन की शेतकरी हा आपल्यासाठी जे करतो त्याची कदर ठेवा, व्हॅल्यू ठेवा. जसं मी मागाशी पण इंटरव्ह्यूला बोललो की जेव्हा आपण मॉलमध्ये जातो, खरेदी करतो, दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपयांची खरेदी करतो, पण तिथे डिस्काउंट नाही मागत. का नाही मागत? डिस्काउंट मागितला अरे डिस्काउंट मागितला तर आपली जरा हे होईल का थोडी, नाही का, आपली पत खाली होईल जरा, हां, तर तिथं नाही डिस्काउंट मागत. पण हेच आपण जेव्हा भाजी घ्यायला जातो, ज्या भाजीशिवाय आपण जगू नाही शकत, ते वीस रुपये, पंधरा रुपये, तीस रुपये भाव असला की आपण म्हणतो कसं दिलं रे टोमॅटो, कसे आहेत ते बटाटे, तो म्हणतो वीस रुपये. वीस रुपये एवढं महाग, अरे काय येडे, दे दहाला. तर मला कळत नाही हे दुर्दैव नाही तर काय आहे? हा, दहा हजार रुपये घालवताना आपण विचार नाही करत आणि दहा रुपये देताना एवढा विचार करतो. त्यात त्याला फुकट चार मिरच्या टाक, दोन कढीपत्त्याचे दे की पानं, त्यांनी काय होतंय, हा बघू एक लसूण. म्हणजे घेतो दहा रुप एक तर वीस रुपयाची गोष्ट दहा रुपयात, परत पाच रुपयाची फुकट. मी सांगतो प्लीज, हा सिनेमा जेव्हा तुम्ही बघाल ना, तर जेव्हा जेव्हा शेतकऱ्याकडं कुठल्या किंवा भाजी विक्रेत्याकडं जाल ना, तर तुम्ही त्याच्यावरती डिस्काउंट मागू नका. तो जे म्हणेल ते पैसे आनंदाने द्या, कारण शेतकरी टिकला तर तुम्ही आम्ही टिकणार आहे.